Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे भाषण. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आदरणीय प्रमुख पाहुणे, शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण येथे एकत्र आलो आहोत कारण 26 जानेवारी हा आपल्या देशाच्या इतिहासातील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व. आपल्या देशाने 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळवले, पण खऱ्या अर्थाने आपले देश एक लोकशाही राष्ट्र म्हणून 26 जानेवारी 1950 रोजी स्थापन झाले. याच दिवशी आपल्या देशाने भारतीय संविधान लागू केले आणि भारताला एक प्रजासत्ताक देश म्हणून घोषित केले. संविधान लागू झाल्यामुळे आपल्या देशात समानता, स्वातंत्र्य आणि न्याय या मूल्यांना महत्त्व देण्यात आले. संविधानाचा अभिमान. भारतीय संविधान हा आपल्या देशाचा आत्मा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेले हे संविधान प्रत्येक नागरिकाला समान हक्क, स्वातंत्र्य आणि सन्मान देण्याची हमी देते. हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे, ज्याने आपल्या देशाला संघराज्य, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही राष्ट्र म्हणून परिभाषित केले आहे. प्रजासत्ताक दिनाचा उत्सव कसा साजरा केला जातो? प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी देशभर राष्ट्रीय उत्सव साजरा केला जातो. दिल्लीतील राजपथावर होणारी भव्य परेड हा या उत्सवाचा मुख्य भाग आहे. या परेडमध्ये भारतीय सैन्य, नौदल आणि हवाई दल यांचे सामर्थ्य आणि पराक्रम दाखवले जातात. विविध राज्यांच्या संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या झांगा, विद्यार्थी सादर करणारे सांस्कृतिक कार्यक्रम आणि भारतीय हवाई दलाचे नेत्रदीपक प्रात्यक्षिक हे परेडचे प्रमुख आकर्षण असतात. देशभरातील शाळा, महाविद्यालये आणि सरकारी कार्यालयांमध्येही हा उत्सव उत्साहाने साजरा केला जातो. ध्वजारोहण, भाषणे, देशभक्तीपर गाणी आणि नृत्य हे कार्यक्रम या दिवशी आयोजित केले जातात. हा उत्सव देशातील एकात्मतेचे प्रतीक आहे. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की आपल्या देशाचे स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक होण्यासाठी आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी किती मोठे बलिदान दिले आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस यांच्यासारख्या महापुरुषांच्या त्यागामुळे आपण आज स्वातंत्र्य उपभोगत आहोत.
आपल्या संविधानाने आपल्याला अनेक अधिकार दिले आहेत, परंतु त्याचबरोबर आपल्या काही जबाबदाऱ्याही आहेत. आपल्या देशाच्या विकासासाठी आपण योगदान दिले पाहिजे. जात, धर्म, भाषा आणि प्रांतांच्या सीमा ओलांडून एकत्र काम करण्याची गरज आहे. आपण संविधानाचे पालन करून, कायद्याचा सन्मान करून आणि सामाजिक ऐक्य टिकवून ठेवून आपला देश अधिक प्रगत करू शकतो. प्रजासत्ताक दिन आपल्याला देशभक्तीची भावना जागृत करण्याचा आणि आपल्या जबाबदाऱ्या समजून घेण्याचा दिवस आहे. चला, आपण सर्वजण आपल्या देशासाठी काम करूया आणि हक्कांचा सन्मान करूया आणि आपल्या भारताला अधिक बलवान बनवूया. जय हिंद, जय भारत. तर मित्रांनो, आजचे हे अतिशय सोपे असे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.